नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण काल दिवसभरामध्ये अपडेट झालेले सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि सोयाबीनचे रोजचे भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सोयाबीनचे रोजचे भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात काल कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक भाव मिळाला आहे. बाजार समिती उमरेड, आवक आलेले 1117 क्विंटलची, किमान दर आहे 4000 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4660 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4350 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना, आवक आलेले 1772 क्विंटलची, किमान दर आहे 3600 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4325 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर, आवक आलेले आहे 14,544 क्विंटलची, किमान दर आहे 4393 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4561 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4450 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.